हाय, तुम्हा सर्वांचं न्यू ब्लॉग्समध्ये परत एकदा स्वागत आहे. चला मग नेहमीप्रमाणे हा पण ब्लॉग्स पूर्ण बघा आणि असंच भरभरून प्रेम द्या. तर चला मग आजच्या असं ब- असं ठरवलंय, आज संडे, श्रीच्या पप्पांना पण सुट्टी आहे आणि मी एवढी तयार झाले तुम्हाला <laughs> दिसतच असं. तर आज आम्ही चाललो बाहेर फिरायला, थोडंसं बघू आता कुठं जायचं, काय एवढं ठरवलेलं नाहीये. घरी म्हणजे थोडंसं च- पाऊस तर आहेच, पण घरी पण करमत नव्हतं. गावाला पण जायचंय, पण सध्या आता बघू त्यांना टाइम भेटेल तेव्हा निघायचंय गावाला. का दोन तीन दिवस झालं जायचं जायचं, त्यामुळे कॅन्सलच होते सारखं. तर डब्बा वगैरे सगळं केलंय नेहमीप्रमाणे, का तर श्री बाहेरचं खात नाही जास्त, का तिला पण चारणं हे नाहीये, त्यामुळं तिचं बचत <laughs> बचत करते, ते म्हणतात बचत करते.
बचत बच- बचत करायचं चाललंय ते सांग की बाहेरचं खात नाही.
आणि तिचे दोन जोड कपडे वगैरे घेतले, तर बॅग घेतली आहे सोबत, तिची टोपी वगैरे, का तर पाऊस वगैरे आला तर थोडंसं नॉर्मल भिजली वगैरे तर मी सॅक सोबत घेतली आहे. चला मग, हो चला बाहेर जायला.
दे. हो
हो इकडे बघा मॅडम, ही बघा, हाय
हो हो, हाय, हॅलो, ये चला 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 मम्मी, चला फिरायला, चला चला फिरायला.
बघा ही किती क्यूट दिसतीये. मम्मा चल ना, हिला नुसतं फिरायला जायला पाहिजे. हात पकडायला आली बघा.
हम्म, चला
हा चला, क- घराला का- कुलूप कोण लावणार?
मी लावतो, चला चला तुम्ही, मी लावतो.
हा चला.
येळकोट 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 येळकोट, जय मल्हार.
बाहेर खूप पाऊस चालू होता, तरी पण आम्ही इथे थांबलो होतो का तर जार घ्यायचा होता. आम्ही खूप सर्वजण असल्यामुळं पाणी नाही का बॉटलने घेतलं असतं तर पुरलं नसतं, त्यामुळं जार सोबत घेतला, डब्बा पण होता. म्हणलं कुठेतरी जेवण करायला थांबल्यानंतर जार सोपं पडेल. बाहेर एवढा जोरात पाऊस चालू होता, आम्ही पुलावरनं जात होतो आणि आम्हाला मुळा मुठा नदी एवढी फुल भरून वाहत होती ना की मापाच्या बाहेर. आता ते बाहेर आतमध्ये पाणी येत असल्यामुळं आम्ही काचा बंद केला, तरी पण तुम्हाला इकडल्या साईडने दिसत असेल की नदी खरंच फुल वाहत होती. खरं पावसाचं प्रमाण खूप आहे आणि तरी पण आम्ही फिरायला चाललो होतो का तर चला खूप दिवस झालं कुठे गेलो नव्हतो, सुट्ट्या पण होत्या आणि एवढा पण पाऊस नव्हता, तर म्हणलं चला मग कुठेतरी मस्त असं फिरून येऊ. तर मस्ती चालू होती सगळ्यांची, डान्स चालू होता. श्री तर काय विषयच खोल तिचा, इतकी छान डान्स करत होती ना ती. आणि ती मधी सीट होतं ते खाली टाकून त्यावर उभं राहून मस्त छान अशी डान्स करत होती. अमूल्याने तिचा ड्रेस ओढल्यानंतर चिडत होती ती आणि मला सांगत होती ड्रेस, तिला म्हणायची ड्रेसला हात लावू नको तू माझ्या, नाही का. आणि सगळे पप्पांना वगैरे ती सांगत होती. हा बघा जाताना आम्हाला हा घाट लागला होता. आम्ही दुसऱ्या शॉर्टकटने गेलतो, हा सासवडचा तर नाहीये, हा दुसराच आहे. पण असा भयान होता यार, खूपच असं एकदम चढ उतार, म्हणजे चढ होता एकदम जाताना वरती, उतार नव्हता <laughs> चढ होता वरती. तर ख-, भीती वाटत होती. म्हणलं बापरे हे कसलं ही एक. एकदा श्री लहान होते तेव्हा आम्ही गेलो होतो ह्या रोडने, पण आता बऱ्यापैकी खूप छान आहे, म्हणजे नाही का साईडने वगैरे बांधलेलं होतं, त्यामुळे एवढी काय भीती नव्हती. पण पाऊस चालू होता.
ए नको आता.
ला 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 कुरकुर.
श्री
ए फुटी तिथं फुटी
ए पुढे नको दंडे.
फ्रुटी म्हणते ती ना.
फुटी बघ, फुटी तिथे.
कुरकुर नको.
फ्रुटी नको नको, फ्रुटी आता थंड काहीच नको आता. इकडला दरवाजा बंद आहे ना, मग तिकडून जायचंय.
पण नाही आता.
श्री गेली पुढं, सगळे सोबत राहावा.
हा बरं सांगो.
हो दादा, पाय ठेवून त्याच्यावर तुम्ही.
नाही ना.
हे काय सांगितलं रे? हे खाली बघा, काहीतरी नवस असेल हो हा.
घ्या की, अहो घ्या की आमली जमे.
मम्मीने आणलेला सेम आहे, मम्मीने दिलेला.
हा हा मासा.
मला एक एक व्हिडिओ.
हा फोटो घे समय आता चला.
काढाय फोटो त्याचा.
इकडून दर्शन लाईनला रांगेत चला. दर्शन लाईन चला आपण रांगेमध्ये इकडून दर्शन लाईनला. मुख्य मंदिरात जाण्याचा मार्ग सरळ पुढे या, रांगेत चला. दर्शनाला जाणारे भाविक चला, बरोबर चला पण रांगेमध्ये. मुख्य मंदिरात जाण्याचा मार्ग इकडून दर्शन लाईनला.
आले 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 मी साईडला सारखा.
हा
ए बागे तू बागे तू तू जास्ती पंढरपुरात आहे.
हा.
जय मल्हार. हा आण पडणे तो बापरे इकडं हो पंढरा. जय मल्हार, जय मल्हार.
टाकू का भंडारा? पिशवी हा सोडतच नाही, पिशवी सोडतच नाही. म्हणून मी म्हणलं होतं
वाटलं लय पाऊस, बरं झालं आलं सगळं.
आल्यापासून नुसती भंडारा उधळती ते अर्ध्या भरती बघा. अर्ध्याला लावते.
ನಾನು ನನಗದು
गेलं गेलं. आई ग,
हा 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 अजून आणू.
अजून आणा भंडारा म्हणताय. जे म्हणते हा हा या काय म्हणत
आता उभा राहा आता. उघड की डोळा तर उघड बघू दे.
डोळ्यात गेले. चला आपण पाण्याने धु.
मग दाखवून तसं तसं तो बाबाच्या
काय गेले डोळ्यात?
पंधरा गेला. हा
हा गेलं गेलं आता.
जय मल्हार, जय मल्हार,
जय अयो कसली हवा लागते.
तेलको तेलको, जय मल्हार.
ए ती टोपी घाला तिला.
थंदा थंदा थंदा
श्री कुकू कुकू नको, कुकू लय भरलंय.
या या बागेश्रीकडे ए बरे इकडे
पाणी. अयो पाणी
काय कुठलं काय नाव बिव
काय माहित नाही ना एवढं.
बागेश्री थांबा.
तुम्हाला पण लई येड फोटो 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 वैताग आलाय.
हवा का?
जेजुरीतून आम्ही निघालो आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं तर काय मो एवढं शूट करणं झालं नाही खाली येताना. तर तिथं गार्डनमध्ये खूप छान छान होतं असं नाही का, प्राणी वगैरे, झाडां झाडांना आकार दिला होता, खूप छान होतं. नेक्स्ट टाइम कधी जर आले ना तर नक्की दाखवेल. तर आता गाडीमध्ये मस्ती चालू होती, गाणे चालू होती, त्यामुळे सगळ्यांचा आवाज तर काय घेतला नाही का तर कॉपीराईट पडेल. तर श्रीच्या बाबांनी मास्क घातलं होतं आणि श्री भू भू करत होते त्यांना. <laughs> तर खूप मस्ती चालू होती आणि खरंच खूप एन्जॉय केला. मला वाटलं होतं खूप पाऊस येईल, पण खूप पाऊस आला नाही, थोडा थोडाच चालू होता. आणि श्री पण खूप छान राहिली आणि ह्या दोघांची मस्ती चालू होती. श्री खूप क्यूट हसत होती आणि भीत नव्हती पण नाटक करत होती, मी बाबाला मी भीती आहे अशी. <laughs> चला मग बाबांसोबत मस्ती घातल्यानंतर श्री मम्मासोबत खूप मस्ती घालत होती आणि आम्ही जेवायसाठी जागा शोधत होतो, कुठे थांबायचं कुठे थांबायचं, का तर हॉटेलमध्ये तर क- थांबू शकत नव्हतं, का तर घरूनच आम्ही भरपूर जेवण घेऊन आलो होतो आणि ही जी मस्ती तर काय बंद होत नव्हती. फायनली आम्हाला जेवायसाठी जागा भेटली. <laughs> तर तुम्ही बघतालच आम्ही जेवायला कुठे थांबलो होतो. इथं बांधकाम होतं तर छान होतं, का तर दुसरीकडे कुठे झाडाखाली थांबू शकत नव्हतं, पाऊस होता, चिखल वगैरे भरपूर था आता सध्या तर थोडासा थांबला होता पाऊस, पण चिखल खूप होता, त्यामुळं कुठे थांबू शकत नव्हतं. तर इथं थांबायचं ठरवलं होतं, का तर येताना चटई वगैरे सगळं खूप मस्त आणलं होतं येताना सगळंच. तर आता बघा इथं हातरायचं चालू आहे, जेवायची तयारी चालू आहे. तर गाडीमध्ये मास्क विसरलं होतं, तर श्री मास्क मागत होती, त्यामुळं ते आणायला गेली होती अमूल्य, तर ती मास्क आणलं आणि जेवायची मस्त अशी तयारी चालू आहे. तर ही बघा मस्त अशी तयारी चालू आहे जेवण करायची. जार्स पण जातानाच घेऊन गेलो होतो, का तर कुठं बॉटल्या वगैरे घेणार पाण्याच्या. आणि देवदर्शनासोबत आमचं नाही का पिकनिक पण झाली आणि खरंच खूप छान झाली. आम्ही फर्स्ट टाइम सगळे असेच गेलो होतो जे जेवण वगैरे घेऊन घरचं, तर खूप छान वाटत होतं. श्री तर खूप खुश होती, बघा ही कशी उड्या मारते, <laughs> ही जी खूप खुश होती. आणि दुसरीकडे पण वरती जागा होती, पण म्हणलं कुठं वरती जायचं यायचं त्यापेक्षा नाही का इथेच खाली चटई वगैरे हातरली. आता सगळ्यांचं बसायचं चालू होतं, हात वगैरे धुवून येतात सगळे. तर सगळ्यांचा जेवायचा प्लॅन चालू होता मस्त असा.
कशाला हॉटेलची गरज लागते, जेवायला आलो सगळे आपण इथं.
बसा बसा.
तो पण आहे आम्हाला.
डबा ओपनिंग करा पटकन.
हा
काय काय आणलंय?
ಕಟ್
निश्चित पाणी तुला नाही चला यायचं.
ಊಟ ಮಾಡ್ದ ಸುಮ್ ಕುಂದ್ರಿಗ.
अ थांबा, ही प्लेट जाऊ दे ते डब्बा घ्यायचा
ए
मी करते.
ह्याच्यात.
शो.
सगळ्यांना ताट वाटू का? ये माझ्याकडे, माझ्याकडे या.
हम्म, लावून लावून दे ताट साफ करून टाक.
आगे आगे जा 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 आजा. ए सागर घे, सागर सागर
तिकडे श्री बाबा.
ये Bhagyashree
तुम्ही लावा लावा बाबा, मला नाही कळत, मी चपाती देते.
चालतो. हा
दादा कांदे कापतात.
हम्म हो बा Bhagyashree त्याला घे पहिला, घे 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 उचला.
हा हा हा, चल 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 चल. काय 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 जा. हा बाबू काय
बागू.
बाग अगो बाई,
घेत नव्हती ना बाबू.
ए इकडे ಸರಿ ಆ ಕಡೆ ಬಾ ಶ್ರೀ ಕುಂದ್ರ ಜಾಗ ಆತು ಬಾ ಮುಂದೆ.
बाग्या
एखादा प्लेट आहे ना.
ए तू खाली बस, मी देते तुला, खाली बस.
प्लेटी सारखं
आई
शांत बस नाही का जागेवर.
Hi, hello, how are you? Tata, bye bye.
ನೀ ಇಬ್ರು ಒಂದ್ರ ಕುಂದಿರ್ತೀರಿ?
ಹಾ
ಹಾ ಹಾ
ನಾನು ಓಕೆ.
गय धर ना, सगळ्यांसाठी येते.
ಹಾ ಕುಂದ್ರ.
ನೋಡು
ದೇವ್ರ ಹಚ್ಚ್ರಿ ಹಂಗದವ್ರಿಗೆ ಥೋಡ್ ಥೋಡೆ ಹಚ್ಚು, ಹಂಗ ಒಂದೇ ಒಂದೊಂದು ಹೋಳ್ ಬರ್ತಾವ.
बघा बघा पटकन बघा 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 दादा बघा.
ಹ್ಮ್
एक ताट कमी आहे धर आंबू.
नाही, पप्पा संग बसणार आहे ती.
घेतली की मी सगळ्या घेतल्या.
घेतलं.
हा, तुला खिचडी पाहिजे का?
ठीक आहे, कोणाला काय घ्यायचं घ्या.
कापून, हा कापूनच घेते बाळा.
हो, चटणी रे.
हे बघा किती खातंय.
माझ्या काकडी नाही आला पोटमध्ये, काकडी नाही आला. हा बरोबर.
काकडी नाही आलं.
माझं काढा कितीच नाही आणलं.
कावेरीला हे भाज्या नाहीत का पाहिजे?
मग तुझं
हो रे.
तो का तो भैया
अरे तो रे पप्पा.
ये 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 इकडे इकडे श्री का ए श्री,
का ग पाडलं श्रीला? कोण कोण पाडलं कोण?
तिथेच आम्ही थोड्याशा रील्स काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी थांबलो होतो, का तर नजारा खूप छान होता, पाऊस पण थांबलेला होता. तर त्यामुळे म्हणलं चला मग इथं रील्स काढून घेऊ. तर हा आहे तर
शर्ट असलं तर घाल.
काय बोला की हो, कसले आहे?
हा बघा, पाऊस कमी आलाय म्हणून आम्ही जेजुरीवर नंतर इथे आलो. तर जेवण वगैरे झालं विठ्ठलाच्या मंदिरात. आणि इथं मुलं खूप भारी फिरण्यासाठी पण आहे. <laughs> सगळे आलो तर.
आता सगळे डोंगरवर चढणार आहेत.
हे आमच्या हिरोईनी. <laughs> ए डोंगरावर जाते सगळे, आपण जायचं काय? लय लांब आहे, नको नको नको. डोंगरावरती बघा कशी फिरते, गोल गोल राऊंड मारते. श्री कोण आहे? जय. पडती पडते पडते पडते, चल. हा ना, दाखवत दाखवत दाखवत. हा लय मोठे. कसलं भारी वाटतंय.
माझ्या पोट येणार ना?
नाही येणार, माझं पण येणार. मी म्हणते म्हणून वरच्या वर घेतो.
मी पोट आतमध्ये घेतात.
मी आवाज घेणार आहे सगळ्यांचा.
<laughs> माझं पण पोट येणार, त्याच्यामुळे मी फक्त वरच्या वर घेतोय.
फोटो फोटो.
<laughs>
कसं भारी वाटतं बघा तिकडे.
हे बघा सुंदर असा सीन आहे, मस्त आहे.
खरंच लय भारी. त्या गाड्या तिकडून गेल्या का? हा
हा इकडं सागर. हा बरोबर. ओके.
हा, चला गाडी गाडी स्लिप होईल, चला.
होय हो, श्री श्री कुठे गेली? हो, पच्चेऱ्याला बसले दोघ जण.
तपश्चर्याला बसले तो.
कशाला बसले का?
तिला सोडू नको.
<laughs> तो पच्चेऱ्याच्या नादात.
त्याला फोटो काढायचा आहे. फिरून झालंय मस्त, इथं सगळं नजारा खूप छान आहे. तर आता घराकडे निघालो. मोबाईल मधली चार्जिंग पण खूप कमी झालीये. चला मग घराकडे निघालो आता.
हो हो, आता घरी चाललो आम्ही सगळे.
आता घरी चाललो आम्ही. केली केली
चल चल, जा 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 म्हणणार तो निघून जाणार म्हणताय.
हो केळी. ठीक आहे, जाऊ दे, केळी खायला
अरे त्यांनी त्यांच्या समोर टू व्हीलर वरून शूटिंग केला, अहो, ल- गाडीची लाईट बंद केला ना, असं रडणार, आवाज काय करणार नाही.
हा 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 हा
तो लाईट लावल्यानंतर असा फोटो पण काढला का ना
हा हा
ते समोरच खाली खाली खाली.
त्याच्या, बघा ना, अडका गिडका.
हळू ग.
जरा त्याला म्हणतात संसारिक पडचिन मम्मा.
पचिन कसं आहे काय म्हणली मम्मा? पचिन हळू.
तुझी लय हुशार आहे बाई.
कसं आहे माझा दादू?
तुम्ही तरी विचारलं का?
पजेसिव्ह आहे मग हायच माझा डब्बू. दादू पचिन ग, तू पण पचिन हळू.
बाळा उतर, मला उतरायचे.
उ- उतरले हा, उतर उतर. हळे रे पिकी, थांब श्री थांब. हा
तुम्हाला वाटलं मी काढू शकत नाही.
काय शेमळे चल.
आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी आता दिवे वरतून काढले का तर आज दीप दीप अमावस्या आहे. तर आम्ही जेजुरीचं पण दर्शन झालं ग, संडे आज, तर खरंच बरं झालं, दर्शन वगैरे झालं, छान दर्शन झालं. घरी यायला थोडासा उशीर झाला तर म्हटलं जाऊ द्या ठीक आहे, पण आपले दिवे वगैरे नाही का आपल्या सगळीकडे लावतातच घरी वगैरे आज दीप अमावस्या असल्यामुळं. तर तुमच्या पण घरी लावतात का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग मी दिवे लावून घेते आता.
कोण होतो? पिपी होतो. हा बाबा फटके देत थांब मला.
बघा चावू नको मी मारत. तर ही मास्क आणलंय श्रीसाठी हे वालं, तर ते घालून सगळ्या घरामध्ये फिरते. तिला खूप दिवस झाले हे पाहिजे होतं, तर आज घेऊन आलो आम्ही येताना.
झोप आता, झोप. इथं झोप, इथं बाबाची पोतावर झोप. ते ते काय नाही
तर आता दिवे वगैरे लावून झालेत माझे जस्ट, आणि मला उपवास आहे त्यामुळे मी तर काही खाणार नाही. श्रीच्या पप्पांनी जस्ट खाल्लंय, श्रीनी पण जेवण केलंय.
एक मिनिट ऐक ऐक बाबा बाबाच ऐक हा.
तर हा ब्लॉग्स आपला इथेच एंड करू.
एक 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 मिनिट, एक minute. One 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 minute, one one minute, one minute, one minute.
नेहमीप्रमाणे ह्या ब्लॉग्सला पण भरभरून प्रेम आशीर्वाद द्या तुमचा.
अगं one minute, one minute, one minute, one minute.
चला मग Bye, good night. अशा छान छान कमेंट करा.